नमस्कार. पंधरा ऑगस्ट म्हणजे आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. अशा या आपल्या स्वतंत्र सार्वभौम देशाचं संरक्षण सीमेवरील जवान अहोरात्र डोळ्यात तेल घालून करत असतात, म्हणून आपण सुखानं शांततेनं जगू शकतोय हे विसरून चालणार नाही. या स्वातंत्र्य दिनानिमित्त सीमेवर आपल्या प्राणांचं बलिदान देणाऱ्या या सैनिकाची गोष्ट आता ऐकूया. अनोखे झेंडावंदन. लेखक संभाजी गायके, वाचक स्वर सुवर्णा बोडस. सारा गाव आपल्यापासून काहीतरी लपवतो आहे असं सावित्रीला दोन तीन दिवसांपासून वाटत होतं. तिची दोन लहान लेकरं गावात कुणाकडे तरी गेली असता तिथल्या म्हातारीनं त्यांना जवळ घेऊन डोक्यावरून हात फिरवला होता आणि दोन रुपये ठेवले होते हातावर. जा, गोळ्या बिस्किटं घेऊन खा, असंही तिनं म्हटलं होतं. एरवी ती म्हातारी मुलांशी असं कधी वागल्याचं मुलांना स्मरत नव्हतं. शाळेत जाताना मुलं आज नेहमीचा गणवेश घालून गेली नव्हती. दोन दिवसावर आलेल्या पंधरा ऑगस्टच्या प्रभात फेरीत त्यांना धुतलेले आणि जमलं तर इस्त्री केलेले कपडे घालून यायला सांगितलं होतं त्यांच्या गुरुजींनी. सावित्रीचीही दोन मुलं म्हणजे मोठा सोपान आणि धाकटी यशोदा. अभ्यासात बरी आणि शिस्तीत सगळ्यात उजवी. सांगितलेली सर्व कामं त्वरित आणि बिनचूक आणि वेळेत करणं त्यांच्या रक्तातच होतं म्हणा. सावित्रीचा मालक शिवराम फौजेत होता. बघता बघता नायब सुभेदार झाला होता. शिवराम सुट्टीवर अगदी कधीतरी येत असे, कारण त्याची पलटण जिथं तैनात होती तिथं शत्रूची आगळीक जरा जादाच होत असे. जबाबदारीच्या पदावर असल्यानं आणि नोकरीच्या वर्षांच्या हिशोबानं ज्येष्ठ असल्यानं शिवरामचा सुट्टी मिळण्याचा नंबर सर्वात शेवटी असायचा. पण घरी आला म्हणजे साऱ्या गावात त्याचा दरारा असे. घरी तर सारं शिस्तीत काम. गावातल्या उनाड पोरांना चांगलंच फैलावर घ्यायचा. त्यामुळं तिघंजण भरती झाले होते फौजेत. यावर्षी शिवराम नेमका ऑगस्ट महिन्याच्या दहा बारा तारखेला सुट्टीवर यायचा होता. तसं पत्र त्यानं महिनाभर आधीच धाडलं होतं. घरात भरपूर कामं त्याची वाट पाहत होती. घरात डागडुजी, शेताची बांधबंदिस्ती, शेतीची एक कोट तारीख असं बरंच काही होतं. पाहुण्या रावळ्या मित्रमंडळींची भानगड तर असतेच. कुणाची लग्न जमव तर कुणाची भांडणं सोडव हाही उद्योग असायचाच.
यावर्षी पंधरा ऑगस्टला शिवरामच्या हातून झेंडावंदन करावं असं सरपंचांना वाटलं. सावित्रीनं हे ऐकल्यावर तिच्या अंगावर मूठभर मांस चढलं होतं. यात नवल नव्हतंच म्हणा. शिवरामची नोकरी तशी आणखी दीड वर्षच राहिली होती, पण त्याच्या साहेबांनी त्याला दोन वर्ष वाढवून घे असा आग्रह केला होता. त्यामुळं आणखी एखादी बढती आणि पेन्शन मिळणार होती, म्हणून शिवरामनं ही गोष्ट स्वीकारली. तेरा तारखेला शिवराम गावी पोहोचलाच नाही. याचं सावित्रीला आश्चर्य वाटलं नाही, कारण सुट्टीवर अचानकच येतात फौजी. बहुतेक वेळा रेल्वेत जागा मिळत नाही. फौजी लोकांचे लाड फक्त युद्ध सुरू असेल तरच होतात. एरवी चक्क रेल्वेतील स्वच्छतागृहांच्या दरवाजासमोर वळकटी टाकून तिथंच झोपून त्यांना घरी यावं लागतं. रेडिओवर लागणाऱ्या जयमाला कार्यक्रमात सावित्रीला अजिबात रस नसे. हिंदी गाणी आवडत पण समजत नसत. पण त्याच्यामध्ये जी फौजी लोकांची नावं सांगितली जायची ना, ती तिला आवडायची. शिवरामचं नाव एक दोनदा घेतलं होतं रेडिओमधल्या बाईनं. भारी वाटलं होतं तेव्हा तिला आणि घरातल्या सर्वांना पण. शिवराम नेमका कुठे तैनात होता हे सावित्रीला कधीच कळत नसे. ते सांगायची पद्धतही नव्हती शिवरामची. घरी आलो तर तुझा असं तो तिला सांगायचा. तेव्हा ती खट्टू व्हायची मनातून. फौजी माणसाच्या बायकोला याची सवय करून घ्यावी लागते. परत न आलेल्या फौजी लोकांच्या गोष्टीसुद्धा तिला माहीत होत्या. पण आपल्या नशिबी असं काही नसावं या भरवशावर ती दिवस काढायची. घरात म्हातारे सासू सासरे होते, सतत आजारी. सासरे कानांनी अधू तर सासू दम्यानं त्रस्त. त्यामुळे त्यांच्या सेवेत दिवस कसा जायचा सावित्रीचा हे तिचं तिलाच कळायचं नाही. मनी ऑर्डर घरी यायची वाट मात्र बघावी लागायची. सर्व हिशेब तीच ठेवायची. वडील झेंडावंदनासाठी शाळेत येणार ते पण त्यांच्या फौजी कपड्यात, याचं पोरांना भारी कौतुक वाटत होतं. आणि त्यात सोपानला गुरुजींनी भाषण पाठ करून यायला सांगितलं होतं. चौदा तारखेची संध्याकाळ होत आली तरी शिवराम काही गावात पोहोचलाच नाही. अंधार पडायच्या वेळेत गावात एक जीप पोहोचली. लष्करी वर्दी घातलेले दोघेजण उतरले आणि पोलीस पाटलांचा पत्ता विचारू लागले. लोकांना वाटलं शिवराम आला असेल.
ते दोघे पोलीस पाटलाच्या घरात बराच वेळ थांबले. त्यांच्या हातात पिशवीत काहीतरी बांधून आणलं होतं. त्यांच्या मागे गावातली जाणती चार दोन माणसं निघाली. सावित्री स्वयंपाक करत होती. मालक आलंच रात्री तर भाकरी असाव्यात म्हणून तिनं पीठ थोडं जास्तच मळायला घेतलं होतं. फौजेची कापडं घातलेली माणसं दारात पाहून ती दचकली. शिवरामच्या पलटणीचा ड्रेस तिला लगेच ओळखायला आला. तिनं त्यांच्या मागे पाहिलं. फक्त गावातले लोक होते, शांतपणे उभे असलेले. ते दोघे आणि पोलीस पाटील, सरपंच घराच्या ओसरीवर आले. त्यांच्या हातातली लाल पिशवी सावित्रीनं ओळखली. चार वर्षाखाली अशीच पिशवी तिनं पाहिली होती शेजारच्या वाडीवरच्या एका घरात आणि भिंतीवर टांगलेला फोटोसुद्धा. लढाईत कामी आलेल्या सामान्य सैनिकांचे देह त्यांच्या घरी पाठवण्याची पद्धत नव्हती त्यावेळेला, आणि आताही. सावित्रीनं त्या पिशवीतल्या राखेत शिवरामला धुंडाळलं. आठवडाभरापूर्वीच ती राख थंड पडली होती. आता तिच्यात कुठली ऊब? सावित्रीचा हंबरडा देशाच्या सीमेवर तैनात असलेल्या पलटणीपर्यंत पोहोचेल असा होता. गावानं तर प्रत्यक्ष ऐकला. आता शिवराम कुणाच्याही नजरेस पडणार नव्हता. पंधरा ऑगस्टची सकाळ उगवली. पोरं आज लवकर उठायची होती. शाळेत जायला ती अजून तयार नव्हती. आपल्या घरावर कोणता डोंगर कोसळलाय हे त्यांनी जाणून घेतलं होतं. सावित्रीनं पांढरं लुगडं नेसलं, दोन्ही पोरांना आवरायला सांगितलं आणि सोबत घेतलं. शाळेचं पटांगण पोरांनी भरून गेलं होतं. शिवरामच्या जाण्यानं गावावर शोककळा पसरली होती, पण झेंडावंदन व्हायलाच पाहिजे. सावित्री पोरांना घेऊन थेट ध्वजस्तंभाजवळ पोहोचली. त्या सभेत सर्वांच्या अंगावर शहारे उमटले. गुरुजींनी सावित्रीच्या हाती झेंड्याची दोरी दिली. तिच्या हातात काल त्या साहेबांनी दिलेली पिशवी तशीच होती. सावित्रीनं दोरी ओढली, झेंडा फडकू लागला. राष्ट्रगीत म्हटलं जाऊ लागलं. शिवरामनं आज शेवटची ध्वजसलामी दिली होती मरणानंतर.
खूप वर्षानंतर सावित्रीला समजलं की फौज आता शहीद झालेल्या सैनिकांना मानानं घरी पोहोचवते. तिच्या अंगणात शिवरामची मूर्ती बसवली आहे. दरवर्षी पंधरा ऑगस्टला सावित्री शाळेत जाते. तिचा मुलगा आता बापाच्याच पलटणीमध्ये तैनात आहे. तोही म्हणतो, आई, मी असाच ऑगस्ट महिन्यात सुट्टीवर आलो ना कधी तर माझ्या हातानं झेंडावंदन करीन. अनोखे झेंडावंदन ही कथा लिहिली होती संभाजी गायके यांनी. फोन नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणतीस ब्याऐंशी साठ आणि वाचक स्वर होता सुवर्णा बोडस यांचा.